माडेगाव ता.जत जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये ग्रामपंचायत सदस्य व जलदूत पांडुरंग सावंत यांचा वाढदिवस साजरा. पाणी फाउंडेशनचे जलदूत व माडेगाव ग्रामपंचायतीचे सदस्य पांडुरंग सावंत यांचा वाढदिवस ग्रामस्थांच्या वतीने जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत साजरा करण्यात आला. या प्रसंगी शंभर विद्यार्थ्यांना वही पेनसह लेखन साहित्य व खाऊ वाटप करून विद्यार्थ्यांना आनंद देण्यात आला. या कार्यक्रमास माजी उपसभापती विष्णू चव्हाण, माजी सरपंच सोमण्णा हक्के, ग्रामपंचायत सदस्य एम एम माळी सावकार, शिवसेना नेते जेटलिंग कोरे, महेश कोळी, सोसायटीचे संचालक नागेश ऐवळे, माजी अध्यक्ष संजू सावंत, रुद्राप्पा कोरे, हनुमंत नाटेकर, राजू ऐवळे, आर पी आय तालुका नेते राजू कांबळे, फार्मासिस्ट सुनील घाडगे आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांनी शाल, फेटा, हार व पुष्पगुच्छ देऊन सावंत यांचा यावेळी जंगी अ, सत्कार केला. यावेळी बोलताना माजी उपसभापती विष्णू चव्हाण म्हणाले, पांडुरंग सावंत यांच्यात समाजसेवेची अधिक आवड असून त्यांनी पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून गावात पाण्यासाठी चळवळ उभी केली आहे. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक शिक्षक संतोष काटे यांनी केले, तर नियोजन व आभार प्रदर्शन राजू कांबळे यांनी केले. ग्रामस्थांच्या उपस्थितीत वाढदिवसानिमित्त केक कापून कार्यक्रम यावेळी संपन्न झाला.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.